नमस्कार, मी bhimrao kadale Patil, B K P मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे बघा, महाराष्ट्रामध्ये निवडणुकीसाठी जी गेम चेंजर ठरलेली योजना आहे लाडकी बहीण योजना, आता काहीशी ही योजना बंद होण्याच्या मार्गावरती आहे. आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांचं वातावरण सुरू आहे आणि ह्या निवडणुका झाल्या की ही योजना बंद केली जाईल केली जाईल असं बोललं जातं आणि तसं वातावरण हे तयार झालेलं आहे. म्हणजे महाराष्ट्रामध्ये सरकारकडे पैसा नाही, सरकार दिवाळखोरीत निघालेलं आहे. जवळपास सरकारवरती नऊ लाख कोटीचं कर्ज आहे आणि अशातच जर ही योजना सुरू ठेवली तर मात्र सरकारवरती आर्थिक भुर्दंड मोठ्या प्रमाणामध्ये बसेल. आणि केवायसी वगैरे हे जे सरकारने काढलेले आता केवायसी करा किंवा काय करा, ह्याची कारणं ही तशीच आहेत की आता सरकार ही योजना बंद करण्याच्या मार्गावरती. तर त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलो. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सर्वप्रथम आपण चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. महाराष्ट्राच्या लोकसभेच्या म्हणजे देशाची लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस साली पार पडली आणि त्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला महाराष्ट्रातून मोठ्या प्रमाणामध्ये फटका बसला. महाराष्ट्रात जवळपास बत्तीस सीटा ह्या महाविकास आघाडीच्या निवडून आल्या आणि भारतीय जनता पक्ष आणि महायुतीला फार थोड्या जागांवरती समाधान मानावं लागलं. त्यानंतर मात्र मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण ही योजना चालू केली आणि ह्या योजनेच्या माध्यमातून एकवीस वर्ष ते पासष्ट वर्षापर्यंतच्या ज्या महिला आहेत या महिलांना महिन्याला पंधराशे रुपये द्यायचं या योजनेमधून जाहीर केलं. आता ही योजना सुरू करत असताना बघा, म्हणजे ही विधानसभेच्या तोंडावरती ही योजना सुरू केली. आता लोकसभेमध्ये मोठा फटका बसलाय म्हणले होते, विधानसभेत सुद्धा असाच फटका बसू शकतो म्हणून विधानसभेच्या तोंडावरती ही योजना सुरू करण्यात आली आणि ही योजना सुरू केल्यानंतर मात्र भारतीय जनता पक्षाला आणि महायुतीला दोनशे बत्तीस ठिकाणी ठिकाणचे आमदार निवडून आले असं काहीसं चित्र निर्माण झालं. म्हणजे एवढे मोठ्या संख्येनं आमदार निवडून आले. परंतु झालं त्याचं असं की लाडकी बहीण योजनेला बघा वर्षाला चाळीस हजार कोटी लागतात आणि महाराष्ट्र राज्याचं बजेट आहे आठ लाख कोटीचं त्याचं, आणि त्यातले जर चाळीस हजार कोटी जर एकदम ह्या लाडक्या बहीण योजनेला जर गेलं तर मात्र सरकारला विकासात्मक कामं करण्यासाठी पैसा शिल्लक राहणार नाही अशी स्थिती निर्माण झाली. आणि हे जवळपास दोन ते अडीच कोटी महिलांना निवडणुकीच्या आधीपासून सरकारनं पैसे वाटले. आता त्यातच झालंय असं की आता सरकारकडं पैसा नाही, ठेकेदारांची देणी थकलेली आहेत, अं वसतिगृह असतील किंवा सरकारी योजना आहे, सरकारी योजनांचं जे अनुदान आहे, मुलांच्या स्कॉलरशिप आहेत, वसतिगृह आहेत, ह्यांची जी देणी होती ही सगळी देणी थकलेली आहेत आता सध्या. म्हणजे शिवभोजन थाळी बंद झाली असेल, अशा अनेक सरकारी योजना सध्या बंद केलेल्या आहेत. आणि ह्या योजना बंद करण्याचं कारण म्हणजे लाडकी बहीण योजना. आता ह्या लाडक्या बहीण योजनेमुळं ह्या योजना जर बंद पडत चालल्या असतील तर ह्या लाडक्या बहीण योजनेचा उपयोगच काय असं एकंदरीत आपल्याला म्हणता येईल. म्हणजे ही लाडकी बहीण योजना जी आहे ही टोटल टोटल ही फेल ठरलेली आहे. म्हणजे फुकट लोकांना पैसे वाटण्याचं एक साधन झालेलं आहे. आता हे सरकारच्या सुद्धा लक्षात येतंय, परंतु सरकारनं जे सांगितलं होतं की आता लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून महिलांना एक प्रकारे त्या पैशातून रोजगार करता येईल किंवा छोटे मोठे व्यापारी तयार होतील, फळ भाजीपाला विकणाऱ्या महिला तयार होतील असं सरकारला वाटलं होतं. परंतु हे ह्या दृष्टिकोनातून सरकारने ते पैसेच वाटले नव्हते. सरकारनं पैसे वाटले म्हणजे विधानसभेच्या निवडणुका तोंडावरती समजून ते पैसे वाटले गेले. म्हणजे विधानसभेच्या निवडणुका आहेत आणि याचा फायदा हा आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये होईल अशा आशेनं सरकारनं हे पैसे वाटले होते. आता हे पैसे वाटले सरकारनं, सरकार देखील निवडून आलं, परंतु आता सरकारला काम करणं कठीण झाले. म्हणजे सरकारकडं पैसाच शिल्लक नाही, कामं करीत कशी करायची, सगळ्या ठिकाणचा ठेकेदारांचा उद्रेक आहे, तर अजून अशा वेगवेगळ्या गोष्टींचा उद्रेक झालेला आहे की सरकारकडे पैसेच नाही तर कसं काम करणार. म्हणून आता सरकारने बघा केवायसी सिस्टम आणली होती. ह्या ज्या महिला होत्या ह्याच्यातल्या जवळपास पस्तीस लाख महिला आता सध्या सरकारनं कमी केलेल्या होत्या. परंतु पुन्हा सरकारला असं वाटलं की बाबा आता निवडणूक आहे, त्यांना आता निवडणुकामुळे हे लोक नको कमी करायला, कारण की निवडणुकीत जर हे लोक जर कमी केले तर मात्र हे आपल्याला मत देणार नाही ते आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांमुळं आपल्याला दणका बसल अशा भीतीनं आता बघा ह्या ज्या महिलांची केवायसी केली होती सदोतीस लाख, त्या सुद्धा महिला आता बंद केल्या नाही त्या बघा, म्हणजे त्यांचं सुद्धा योजना बंद केली नाही. परंतु आता ही स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक ह्या जानेवारीपर्यंत संपून जात आहेत. एकदा का ह्या निवडणुका संपून गेल्या मग बघा ही योजना पूर्णपणे शंभर टक्के बंद होणार आहे. आता जवळपास अडीच कोटी महिला आहेत, तर ह्याचा ह्याला निकष लावले जाणार आणि निकष लावल्यानंतर ह्यामध्ये फक्त बघा पाच ते दहा लाखच, चार पाच लाखावरती महिला राहतील आणि मग त्या थोडक्या महिलांना वर्षाला शे पाचशे कोटी रुपये द्यायला अं, काहीच हरकत नाही, म्हणजे असं आहे. आणि वरतून पुन्हा मग ते सांगितलं सांगितलं जाईल की बघा लाडक्या बहिणीला आम्ही एकवीसशे रुपये देणार आहे, परंतु हे एकवीसशे रुपये देत असताना त्या महिला किती राहतील हा देखील महत्वाचा विषय. म्हणजे सरकार जवळपास याच्यामध्ये ज्या महिला आहेत ह्या सगळ्याच्या सगळ्या महिला कमी करून टाकणार आहे. एकंदरीत पाहता ही योजना सगळी बंद केली जाईल, कारण की सरकारची स्थिती ही अधिक चिंताजनक आहे. म्हणजे महाराष्ट्र शासनावरती नऊ लाख कोटीचं कर्ज आहे आणि नऊ लाख कोटीचं कर्ज फेडता फेडताच नाकीनऊ आलंय, म्हणजे त्याचं व्याज सुद्धा नुसतं भागाना असं झालंय. आणि त्याच्यातून हे लाडकी बहिणीचं योजनेची डोकेदुखी मोठ्या प्रमाणामध्ये सरकारवरती वाढली. आता हे कुठंतरी ही लाडकी बहीण योजना जी आहे तर ही कुठंतरी योजना आता डोकेदुखी ठरली. निवडणुकीमध्ये मात्र चेंज गेम चेंजर ही योजना ठरली, परंतु सध्या सध्याच्या विकासाच्या अडथळ्यामध्ये हे लाडकी बहीण योजना येते. त्याच्यामुळे ही काही दिवसामध्ये लाडकी बहीण योजना ही सहजासहजी ही लाडकी बहीण योजना बघा सहजासहजी बंद केली जाईल निवडणुकीच्या नंतर. आता तसं पाहता महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री हे पूर्वी एकनाथराव शिंदे होते आणि आता देवेंद्र फडणवीस आहेत. तर एकनाथराव शिंदेंनी ज्या ज्या योजना सुरू केलेल्या आहेत ह्या जवळपास सगळ्या योजना बंद करण्याचं का कारस्थान हे देवेंद्र फडणवीसांनी सुरू केलेलं आहे. एकनाथ शिंदेच्या जेवढ्या जेवढ्या योजना होत्या ह्या सगळ्या योजनांना आता कुठंतरी कात्री लावल्याचं आपल्याला दिसतंय. तसंच फक्त आता एकच योजना सुरू आहे ती म्हणजे लाडकी बहीण योजना. आणि ही लाडकी बहीण योजना सुद्धा काहीशी बघा आता बंद होईल असं आपल्याला एकंदरीत दिसतंय. म्हणजे लाडकी बहीण योजना जर आता बंद झाली तर मात्र मग त्याचा विषय सगळा संपूनच गेला बघा. मग म्हणजे लाडकी बहीण योजना एकदाची बंद झाली की झालं, पुन्हा एकनाथ शिंदे यांनी ज्या योजना सुरू केल्या होत्या यापैकी एकही योजना सध्या सुरू राहत नाही, असंच काहीसं चित्र दिसते बघा. तर आज.